मी गोविंद बाबाराव थिटे पाटील, भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष, जिंतूर. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक 2026 वरुड गटातून सौ संगीता राजेंद्र थिटे वरुड गणातून पंचायत समितीसाठी, परमेश्वर लक्ष्मण ठाकरे व पुंगळा गणातून भगवानराव देशमुख हे भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार आहेत. त्यांनी विकास तर सोडाच, पुरं संपूर्ण परभणी जिल्हा व जिल्हा परिषद भकास करून टाकली. यांनी विकास केला तो स्वतःचाच. यांना आपण पाहिलेलं आहे, वरुड गणातून मागील 3 टर्म राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून दिले. अहो, विकासात सोडा, यांनी साध्या त्या गावाला परत भेटीही दिल्या नाही. निवडून आल्याच्या नंतर ते जे गायब झाले तर आतापर्यंत परत मतदारसंघामध्ये, सर्कलमध्ये कुठंच कोणाला दिसले नाहीत ते. राहिला विषय भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीला का मतदान करायचं? आज गल्ली ते दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टी आहे. विकास जर करायचा असेल तर सत्तेसोबत राहणं गरजेचं आहे, प्रवाहामध्ये राहणं गरजेचं आहे. आज परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री, राज्याच्या राज्यमंत्री सौ मेघनादिदी बोर्डीकर यांनी विकासगंगा आणलेली आहे. भारतीय जनता पार्टीनं काय दिले? भारतीय जनता पार्टीनं मूलभूत गरजा, सामान्य माणसाला लागणाऱ्या प्रत्येक वस्तू, सामान्य माणसाला लागणारं घर, सामान्य माणसाला लागणारं रेशन, लेबर कार्डच्या याच्यातून साहित्य, भांडे असो, शिष्यवृत्ती असो, हे दिले ते भारतीय जनता पार्टीनं दिले. त्यामुळं आपल्याला भारतीय जनता पार्टीसोबत राहणं गरजेचं आहे. 4 वर्ष दिदी आणखी परभणी जिल्ह्याच्या मंत्री आहेत. उद्या जर जिल्हा परिषद जर ताब्यात असेल तर पालकमंत्र्याकडून येणारा निधी हा जिल्हा परिषद व पंचायत समितीमार्फतच येईल. उद्या जर जिल्हा परिषद आपल्या ताब्यात नसेल, पंचायत समिती आपल्या ताब्यात नसेल तर तो निधी आणायला आपल्याला अवघड जाणार आहे. त्यामुळं आपण सुज्ञ जनतेनं, मायबाप मतदार बंधू भगिनींनी विचार करावा व भारतीय जनता पार्टीसोबत राहावं. आपला विकास साधायचा असेल, स्वतःचा विकास करायचा असेल, आपल्या गावाचा विकास करायचा असेल, परिसराचा विकास करायचा असेल तर सत्तेमध्ये असणं गरजेचं आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती ताब्यात नसेल तर आपल्याला काहीच कामं करता येणार नाहीत. आपल्या गावचा विकास कुठल्याच पद्धतीनं करता येणार नाही. मागील काळामध्ये आपण पाहिले, माजी आमदार असतील त्यांनी काय केले, काय नाही केलं. त्यांनी विकास केला तो सर्वांगीण जनतेचा विकास सोडून स्वतःचा विकास केला. त्यांच्याकडे काय होतं काय नव्हतं सर्व मायबाप जनतेला माहिती आहे. आज त्यांच्याकडे काय आहे हे आपल्यालाही माहिती आहे. त्याच्यामुळे त्याचा मी जास्त ओहापोह करणार नाही, त्या गोष्टीमध्ये मी जाणार नाही. कारण आम्ही राजकारण करतो, विकासाचं करतो. भारतीय जनता पार्टी राजकारण करते, विकासाचं करते.
त्यामुळे सर्व सुज्ञ मायबाप जनतेला एवढीच विनंती आहे, आपल्या परिसराचा विकास करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीसोबत राहणं गरजेचं आहे. आम्ही मागील काळामध्ये सत्ता नव्हती, जिल्हा परिषदमध्ये आम्ही नव्हतो, तरी आम्ही सामान्य माणसापर्यंत पोहोचलो. सामान्य माणसाचा विकास करण्याचा व त्यांच्या सर्वांगीण गावचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. जलजीवन मार्फत कामं असतील, गावातील रस्ते असतील, नाल्या असतील, ज्या मूलभूत गरजा आहेत गावामधल्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही दिदीच्या माध्यमातून केलेला आहे. दिदी पालकमंत्री झाल्या त्यावेळेसपासून या DPDCमधून असं एकही गाव नाही त्या गावामध्ये दिदीने निधी टाकला नाही. आपल्याला जर आणखी निधी जर हवा असेल तर आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्या ताब्यात असणं गरजेचं आहे. कारण DPDCचा 40% हा निधी जिल्हा परिषदला जातो, पण तो निधी जर आपल्या गावापर्यंत आणायचा असेल, विकासाची गंगा आपल्या गावात आणायची असेल तर आपल्याला जिल्हा परिषद ताब्यात असणं गरजेचं आहे. त्यामुळे मी सुज्ञ मायबाप जनतेला एकच विनंती करतो व आवाहन करतो, येणाऱ्या काळामध्ये दिनांक 7 फेब्रुवारीला आपल्याला मतदान करायचे ते भारतीय जनता पार्टीला. का आपण आपल्या अमूल्य मत भारतीय जनता पार्टीला देऊन प्रचंड बहुमतानं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार वरुड जिल्हा परिषद गटातून सौ संगीता राजेंद्र थिटे, वरुड पंचायत समिती गणातून परमेश्वर लक्ष्मण ठाकरे व पुंगळा पंचायत समिती गणातून भगवानराव जगताप देशमुख यांना प्रचंड मतानं विजयी करा, एवढीच मी आपल्याला नम्र विनंती करतो. सर्व मायबाप जनतेला व माझ्या मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो, येणाऱ्या 7 फेब्रुवारीला सौ संगीता राजेंद्र थिटे जिल्हा परिषद वरुड गटातून ह्या उभ्या आहेत. तसेच वरुड पंचायत समिती गणातून परमेश्वर लक्ष्मण ठाकरे हे उभे आहेत व पुंगळा गणात पंचायत समिती गणातून भगवानराव जगताप देशमुख हे उभे आहेत. तरी आपले अमूल्य मत यांच्या नावासमोरील कमळ या चिन्हावर बटन दाबून यांना भरघोस मतांनी निवडून द्या, एवढीच मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.